शेतकरी मित्रांनो नमस्कार, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. आता आपली तयारी आहे उन्हाळी वांगी लागणीची. वांगी लागणीमध्ये आपण द्राक्षबागेच्या मंडपामध्येच त्याचं पण नियोजन करणार आहे. दोन्ही बेडचे मधलं अंतर साडेआठ फूट आहे आणि आपण दोन्ही झाडाचे अंतरमधले दोन फूट ठेवणार आहे. त्यासाठी आपण बेड प्रिपरेशन चालू आहे. बेड प्रिपरेशनमध्ये आपण काय केलेलं आहे, <clears throat> power टिलरनं बेड न पाडता आपण एक वेगळ्या पद्धतीने बेड पाडायचं नियोजन केलं आहे. का तर जी दोन्ही फटाच्या मध्ये तापलेली गरम माती आहे ती आपण बेडवर घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी आप <clears throat> त्यासाठी आपण काय केलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा बेड कसे मस्त उंच बेड लागलेले आहेत, व्यवस्थित बेड. म्हणजे आपले दोन्ही बेडच्या मधली जी गरम माती होती ती पूर्ण आपण बेडमध्ये घेण्याचा प्रयत्न केला. ते कशा पद्धतीने घेतले आता पूर्ण बघा. हे आपण ऑक्स ट्रॅक्टरला जे माती लावायची मागं फळी असत्या त्याच्या साह्यानं आपण पूर्ण एका फटात दोन वेळा ट्रॅक्टर घालून पूर्ण माती बेडला लावून घेतली. पॉवर टिलरने घेतली की थोड्याच अंतरावरली माती आपल्या बेडवर उडली जाते. पण हे अशा जुगाडनं जर केलं तर जी तापलेली मधली गरम माती आहे ती पूर्ण आपल्याला बेडला लागली जाते आणि बेड पण मजबूत होतात, बेड उंच होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. असेच मी वांगी पिकातील आणि भाजीपाला पिकातील सर्व व्हिडिओ करत आहे, त्याचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. आता आपण ह्याचं उन्हाळी वांगी नियोजन करणार आहे, समोर कुडची वांगी लावणार आहे. ह्याची पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येतीलच. अहो का किती बेड मस्त आणि सुंदर बेड पडलेले आहेत. पूर्ण फटातील जी माती आहे ती पूर्ण अशी बेडवर घेतली. धन्यवाद. मी व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन.